हॅलो गाइस, कैसे हो?
हॅलो गाईस, यहाँ पे कुत्ती वही बैठा हूँ पाट्या.
ये क्या किया है ये?
काय काय आहे की
हम्म?
माती आहे.
माती. आणि हे कोणी टाकली माती डोक्यात?
पहिलं
अरे देवा, परी डोक्यात मा माती टाकली दादाच्या, का टाकली?
मांगरी. हे दादा बाळ होते.
हम्म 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 असं खुरपता. तुम्ही काय खेळायला दोघ जण? हे तुझं अलीकडं आहे बाळा. काय तुमच्या दोघांचे भांडण.
एकदा सांगतो तुझ्या मम्मी पप्पा
मग देते तुला
काय मम्मा काय सांगत काय
रटे, तुला रटे देते ती मम्माकडे सांगायला चालली बघ.
नाही ऐकते.
त्याच्यावर बसू नको, बाऊ असेल. उठ उठ पटकन. चला आपलं ड्रॅगनचे फळं आलेत का बघून येऊ.
मोठे.
हां, मोठे मोठे झालेत का बघून येऊ. चलो,
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
ना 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 मामा की बाईक.
किसकी बाईक है?
तुझा
चल आपण जाऊयात. चल ड्रॅगनचे फळं आलेत का बघूया.
राम
लांब जाऊया,
काय आमदाऊया
बघूया ना फळं आलेत का ड्रॅगनला.
या काय आहे.
हे बघ पेरू पण आले झाडाला बाळा.
हा
अरे वा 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 वा, दिसलं का तुला?
ते ते हाते जायगंद आहे दाय दाय दायगन.
हे बघ पेरू पेरू. हा चल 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 ड्रॅगन बघू चल.
ओ
पडशील पडशील.
हे दायगंद आहे आहेत का बघू मोठी आहेत का बघू.
हो मोठे झालेत का बघू ड्रॅगन. हे आंब्याचे झाड बघ किती छान आलेत.
हम्म.
तुझ्या गाईजला सांग ना,
हॅलो गाईस, इथं आंब्याचे झाड, इथं
मोठ्याने बोल हळू.
इथं आंब्याचे झाड.
हम्म आणखी दाखव, काय काय दाखवतोस?
मामा इकडे हा इथं काहीतरी तिथं आहे.
हं काय दाखव.
इकडे असं हे
हं
बघ, काय फुलं. हम्म
फळ कोणी तोडले हे?
हम्म कुणी तो आहे.
हं ड्रॅगनचे फळ असे का तोडलेत बरं?
हम्म काय प्याया मोठी जायचं मामा. ओय मामा, हे फळं का तोडून टाकत?
परी पडली ना रे. या.
आता फळं आहेत, ते काय आहेत?
हो ना, किती छान फळं आलेत ना.
तिथं बघा किती ताये फळं आहेत.
तुम दाखवा ना, या ना मग.
हे बघ, तिथं वर आहेत फळं.
चल परी, दाखवा आपल्याला फळं दाखवा, चला.
आता मी दाखवतो, तू हे फुल पकड.
हां हां, चला चला चला.
मम्मा, मी दाखवतो मला दे.
अरे वा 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 वा. अरे हे पण तोडलं रे पप्पांनी. हे बघ, हे वाला पण तोडलं बघ बाळा.
मम्मा,
किती सारे फळं तोडले पप्पांनी.
मम्मा दे की मम्मा, मम्मा,
चल चल.
मम्मा,
हे बघ, इकडून पण तोडले पप्पांनी. हे वाले तोडले.
मम्मा, इकडे ये.
वा, हे किती छान आले बाळा, बघ ना. अरे वा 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 वा.
मम्मा, मग मी दाखव.